नमस्कार, आज मी सातूचं पीठ आणि सातूची सरबत बनवले दोन प्रकाराने. उन्हाळ्यासाठी अगदी पारंपरिक पद्धतीची रेसिपी ही हरभऱ्याचं सातू. उत्तर भारतात त्याला सत्तूही म्हणतात. उन्हाळ्यासाठी आपली एनर्जी लॉस होते, त्यासाठी फुल एनर्जी ड्रिंक अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलं आहे मी. त्याकरता मी देशी चणे घेतले, गावरानी चणे आपले बघू शकता. जाड असे साल असले म्हणजे ते देशी चणे असतात, गावरानी चणे. 1 किलो घेतले मी. एक मोठ्या पातेल्यात त्याच्यात चण्याचे दुप्पट पाणी ठेवले, चणे धुवून घेतले, हरभरे त्याच्यात टाकून घ्यायचे. या हरभऱ्याचं पाणी उकळलं आहे, फक्त एक उकळी येऊ द्यायची, एक बॉईल येऊ द्यायचा आहे. गॅस बंद करून झाकण 10 मिनटं ठेवायचं आहे. अगदी एक बॉईल येऊ द्यायचा, 10 मिनटं झाकून ठेवायचं, जास्त शिजवायचं नाही. एक बॉईल आल्यावर झाकण ठेवून गॅस बंद करून मी 10 मिनटं राहू दिलं होतं. 10 मिनटात छान असे फुगून गेले. जास्त शिजवायचं नाही, जास्त सुकवायचे नाही, जास्त भाजायचेही नाही असे. आता हे पाण्यातनं काढून घेते मी. पाण्यातनं काढून घ्यायचे. बघू शकता साल कशी आली त्याची, पूर्ण फुगले नाही आहेत, फक्त त्याची साल अशी थोडीशी नरम झाली आहे. 2 तास उन्हात वाळवायचं आहे, पूर्ण वाळून द्यायचं, फक्त 2 तास. ऊन नसेल तर सावलीत 4 ते 5 तास फॅनखाली सुकून घ्यायचे. या हरभरे 2 तास उन्हात सुकून घेतले मी. खूप असे सुकवायचे नाही, कडक खणखणीत नाही करायचे. कढई ठेवली, थोडीशी जाडच कढई घ्यायची किंवा लोखंडाची घेतली तरी चालेल. अगदी मंद गॅसवर मिडियम तर लो हीटवर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. फुल गॅस नाही ठेवायचा. कढई पण अगदी हलकी तापलेली पाहिजे सुरुवातीला. तर मंद गॅसवर एकसारखा हलवत भाजून घ्यायचे, चटचट आवाज येईल तोपर्यंत. बघू शकता काही काहींना तडेही गेले, असं कलर नाही येऊ द्यायचा. वरची चण्याची साल जळून द्यायची, तर आपलं सत्व असं थोडंसं तडका स्मेल येईल, चव लागेल त्याची, किंवा कलर पण काळा येईल. तर काढून घेते, गार करायला ठेवून द्यायचं. असे सगळे चणे भाजून घेतले मी हरभरे. एवढीशी स्किन जळाली नाही, बघू शकता, कारण आपण त्यांना पूर्ण सुकवले नव्हते म्हणून. पूर्ण जर सुकवले तर डायरेक्ट स्किन जळायला लागते आणि पीठाचा कलर पण, आपल्या सत्तूचा कलर पण डार्क यायला लागतो आणि टेस्ट पण बदलते त्याची. मस्त हरभऱ्याचा घरभर सुगंध पसरला आहे. तसंच जिरं आपण भाजून घेऊ. जिरं मी 50 ग्रॅम जिरं घेतलं आहे 1 किलो चण्यासाठी. ते पण असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. जिऱ्याचाही छान असा सुगंध आला आहे. असं घरात असं काहीतरी वेगळा सुगंध यायला लागला म्हणजे तेवढ्याच आपली जीभ चाळवायला लागते, काहीतरी वेगळं रेसिपी तयार होते. जिरंही भाजलं गेलं आहे. जिरंही जास्त कलर बदलू द्यायचं नाही आपल्याला, थोडं गरम होईल तोपर्यंत भाजायचं, लगेच त्याचा सुगंध बाहेर येतो.
गार करून घेते मी सगळं. गार झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची, गाळून घ्यायची पिठीच्या चाळणीने. पण मी आता 1 किलो बनवते, त्यासाठी मी गिरणीवरनं दळून आणणार आहे. ते एकसारखं दळलं जातं गिरणीवरून. अशी गिरणीवरनं एकदम बारीक पावडर दळून आणलं आहे मी. गाळून घ्यायची, थोडेसे जाडसर काही राहिलं तर, कण राहिलं तर बारीक पिठीच्या चाळणीने चाळून घ्यायची. त्यासाठी सातूचं सरबत करून घेऊ आपण. 2 टेबलस्पून घेतलं आहे मी. लिंबू घेतो आहे, थोडंसं कांदा, वाटल्यास मिरची, जिरं भाजलेलं, तसं आपण जिरं टाकलं आहे त्याच्यात भाजलेलं, पण थोडं ताजा फ्लेवरसाठी हे काळं मीठ, कोथिंबीर एका मोठ्या भांड्यात बाऊलमध्ये टाकून घेतलं आहे. 2 चमचे सातूचं पीठ, काळं मीठ, जिरं भाजलेलं जिरं, मिरची, कोथिंबीर, थोडेसे कांदे आवडत असल्यात एकदा पिऊन बघा, छान असं दाताखाली त्याचे चंक्स आले म्हणजे चांगलं वाटतं आपल्याला. थोडंसं वेगळी ड्रिंक आहे, आपल्या खानदेशात याची सवय नाही. अर्धा लिंबू घेतोय मी. थंडगार पाणी टाकून घ्यायचं आहे, फ्रीजचं पाणी. एका ग्लासाला आपलं जेवढं लागेल तेवढं. रवीने घुसळून घ्यायचं आहे, छान असं घुसळून घ्यायचं. नाही तर 2 ग्लासामध्ये तुम्ही सरबत जसं बनवतो सरबत आपण खालीवर ग्लासात तेही करू शकतो. 1 मिनिटभर मी रवीने घुसळून घेतलं. छान आपल्याला ज्या दिवशी नाश्त्याचा कंटाळा आला किंवा वेळ नाही राहिला त्या दिवशी एक ग्लासभर हे ड्रिंक घेतलं म्हणजे अगदी ताजंतवानं वाटतं आणि फुल एनर्जी राहते उन्हाळ्यासाठी. त्यात थोडेसे अजून कांदे आपण टाकून घेतो, कोथिंबीर. थंडगार राहण्यासाठी मी थोडे बर्फाचे क्यूब पण टाकते. मस्त असे गारेगार एनर्जी ड्रिंक सत्तूचं सरबत तयार झालं आहे आपलं. हे आपण मिरचीचं बनवलं सरबत, आता साखरेचं गोड बनवू. गूळ पण वापरू शकतात तुम्ही. मी साखर घेतली 1 मोठा चमचा टेबलस्पून पिठी साखर घेतली, 2 टेबलस्पून आपण सातूचं पीठ बनवलं आहे ते घेतलं आहे, अर्धा लिंबू घेतला आहे, थोडंसं काळं मीठ घेतलं आहे, अगदी 2 चिमूट भाजलेल्या जिराची पावडर. हे आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, जिरा पावडर, अगदी 2 चिमूट काळं मीठ घेतलं आहे, त्याच्यात लिंबू टाकून घ्यायचं आहे.
तसंच थंडगार पाणी रवीने घुसळून घ्यायचं किंवा मिक्सरमध्ये थोडं फिरवू शकता तुम्ही, ज्युसरमध्ये. छान असं घुसळून घ्यायचं, म्हणजे थंडही होतं आणि सगळं मिक्स होतं ते पाण्यामध्ये. असं एक मिनिटभर मी घुसळून घेतलं रवीने. बर्फाचे क्यूब टाकून घेते. पुदिनाही बारीक चिरून टाकू शकता त्याच्यात. त्याला आपलं स्वीट आणि तिखट, गोड आणि तिखट सरबत सातूचे.